नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव अझर सय्यद पठाण, मुक्काम पोस्ट घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. हा दीपज्योतीचा फिल्टर मी घेऊन कमीत कमी 10 ते 12 वर्षे झाले आणि मी हा सातत्यानं वापरतोय. हा फिल्टर घेण्यामागे मी प्रथम ह्याला यूट्यूबवर बघितलं, त्यानंतर मी त्या शेतकऱ्याची मुलाखत जाऊन घेऊन आलो, त्याची बाग ही बघितली, त्यानंतर मी माझ्या शेतात आणून ह्याचा वापर चालू केला. फिल्टर घेऊन मला कमीत कमी 10-12 वर्षे झाले, अजूनही एकही रुपयाचा मला मेंटेनन्स आला नाही. आणि ही जी जाडी पण चांगली आहे आणि ह्याचा स्टँड पण एकदम मजबूत दिला आहे. जसं मी आणून आता 10-12 वर्ष झाले, एकही रुपयाचा अजून ह्याला खर्च केलेला नाही. स्लरी बनवण्यासाठी मी शेण, गोमूत्र, गूळ, डाळीचं पीठ ह्यात मिक्स करतो.
आणि डाळी ते आणतो.
आंबवण्यासाठी मी 4 दिवस ठेवतो आणि त्याच्यासाठी मी ऑक्सिमीटरचा वापर करतो.
आता ह्या
ह्याच्यामधून निघणारी स्लरी तुम्ही किती उत्तम क्वालिटीची निघती पाहू शकता. फिल्टर घेण्याच्या मागचा हेतू असा आहे की पहिलं मी स्लरी बनवत होतो, खरं ते मला झाडाला सोडायला मला मजुरी येत नव्हती आणि आले तर बी त्या वासामुळे मजूर पुन्हा कामालाच माझ्याकडे येत नव्हते. खरं हे घेतल्यापासून फिल्टरचं मला कसलंच टेन्शन राहिलं नाही.
सगळं मी आणि शकतो.
ड्रिपनं ओकेमध्ये सोडू. ह्याचा वापर मी चालू केल्यापासून माझ्या झाडात चांगलाच बदल, झाडाचा ग्रोथ ही सगळं चांगलं आलं आणि ह्याच्यामुळे माझा रासायनिक खतांवर होणारा खर्च कमी झाला आणि माझं उत्पन्न चांगलं वाढू लागलं. ती कंपनीचा फिल्टर मला अतिशय चांगला वाटला. मला हा विश्वास आहे कमीत कमी अजून ही 8-10 वर्ष ह्याला काहीसुद्धा होणार नाही.
आणि मला
आणि ह्याचे काही जरी प्रॉब्लेम आला असेल तर मी कंपनीला फोन लावला तर मला त्याला लगेच सॉल्व्ह करून दिला आहे. आपण जी वस्तू खरेदी करतो तर त्याची आपल्याला सर्व्हिसची अत्यंत गरज असते आणि ती सर्व्हिस मला ह्या दीपज्योतीने चांगली दिलेली आहे.
झाडाची लागण करून मी 5-6 महिने झाले. ह्या झाडांना मी जीवामृत सोडलेलं आहे, ह्याचा वापर करतो आहे. ह्या झाडांवरती मला कुठेही कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत नाही.
धन्यवाद सर.